महाराष्ट्रामध्ये जो दौरा माझा चालू आहे त्याच्यात खास करून मराठवाड्यापासून सुरुवात केलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यात आणखीन महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी प्रचारासाठी गेले होते, परंतु खास करून 40 विधानसभा मतदारसंघ माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे श्रीकांत शिंदे यांनी काढले होते की ज्याच्यामध्ये कष्टसाध्य यश मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये नांदेडमधलेही मतदारसंघ होते, ज्याच्यामध्ये आम्ही रंजना कुलकर्णी तसंच मुमताज इनामदार अशा वेगवेगळ्या महिला आघाडीच्या शबनम इनामदार, नांदगावकर ताई यांना वेगवेगळ्या भागातल्या जिल्ह्यामध्ये पाठवलेलं होतं. आणि तिथे आमचं जे काम झालं त्या पक्षाच्या कामामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि शिवसैनिकांनी आणि समाजातल्या अनेक जणांनी त्याला चांगला सहभाग दिला. त्याचबरोबर RSSच्या लोकांनी मदत केली आणि या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी जी योजना केली होती तर ती सन्मान योजना जी आहे ती कलाटणी देणारी ठरली. त्याच्यामुळे महिलांचा मतदार म्हणून सहभाग वाढला. त्याचबरोबर बरेच वर्ष शेतकऱ्यांची जशी एक लॉबी आहे तशा प्रकारची शेतकऱ्यांची किंवा इतर समाजाची लॉबी असते तशी महिलांची व्होट बँक का नाही असं विचारलं जात होतं, परंतु कुठलेही दबाव गट न आणता महिलांची स्वयंस्फूर्तीने आणि त्यांच्यासाठी जे सहकार्य महायुतीने दाखवलं त्याच्यामधून महिलांची वोट बँक उदयाला महाराष्ट्रामध्ये आली. आणि वोट बँक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन महिला शक्तीचा राजकारणामध्ये नव्याने उदय झाला आणि या महिला शक्तीचा जो राजकारणात उदय झाला त्यातून मतदानामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या वाढली. आता या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या लाडक्या बहिणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 8 लाख 10 लाख अशा प्रकारची त्यांची संख्या आहे. तर या लाडक्या बहिणींचा जो प्रभाव आपल्याला निवडणुकीत दिसला तर केवळ निवडणुकीपुरता त्यांचा उपयोग करून घ्यायचा ही कधीच शिवसेनेची भूमिका नसते. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, माननीय शिंदे साहेबांनी मला सांगितलं की आता लाडक्या बहिणींना काय वाटतंय, त्यांचे काही प्रश्न आहेत का, त्यांच्या अजून अपेक्षा काय आहेत, त्या पैशाचा विनियोग काय पद्धतीने करतायत याचा एक तुम्ही आढावा घ्यायचं काम करा. त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे, पाणी टंचाई आहे, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, विजा पडून लोक दगावण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्याबद्दल, तर अशा मुद्द्यांच्या वरती सुद्धा काय काम करता येईल ते बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कल्पना आहेच की मी उपसभापती आहे आणि मला आत्तापर्यंत गेलेली 6 वर्ष होऊन गेलेली आहेत उपसभापती म्हणून आणि आमदार म्हणून मी गेली 22 वर्ष काम करते. तर या सगळ्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर असं सहकार्य मला कायम प्रशासनाचं मिळतं आणि जे दिलेले निर्देश असतात त्यातल्या 99% गोष्टींचं पालन प्रशासन करतं असा माझा गेल्या 6 वर्षातला अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे मी संभाजीनगर, जालना, परभणी इथे महिलांचे मेळावे घेतले. त्याच्यात तुम्ही कशा कशासाठी हा निधी वापरता असे प्रश्न केले. त्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी घरामध्ये कोणी आजारी आहे म्हणून औषध पाण्यासाठी काही पैसे वापरले सांगितलं, तर काहींनी मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणासाठी पैसे वापरलेले आहेत. कुठे कोणी अडचण आलेली आहे किंवा घरात कोणी नातेवाईक डिलिव्हरी झालेली आहे तर अशा वेळेला तिच्या मदतीसाठी त्या धावून गेलेल्या आहेत. त्यामुळे थोडक्यात घर खर्चासाठी आणि त्यांचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून त्यांनी हा निधी वापरलेला आहे. तुम्हाला अजून कर्ज घ्यायची इच्छा आहे का, अजून काही व्यवसाय करायची इच्छा आहे का विचारल्यावर सर्वजणींनी सांगितलेलं आहे की हो, आम्हाला व्यवसाय करायची इच्छा आहे. आणि त्यांना आत्ताच्या मी बैठकीमध्ये जे सांगितलं की महिलांच्यामध्ये जी रक्तामध्ये लोहाची कमी असते, कॅल्शियम कमी असतं, त्याच्यामुळे त्यांना थकवा येणं, डोळ्याला अंधार येणं या ज्या गोष्टी होतात, तर एका लाडक्या बहिणीने अजून 4 जणींना घेऊन अशा प्रकारनी इथे ज्या साधारण 8,72,000 लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी अजून 4-4 महिलांपर्यंत पोचून म्हणजे त्या स्वतः आणि असं मिळून 8 पंचे 40, 40 लाख महिलांपर्यंत आरोग्य सुरक्षेचा कार्यक्रम आम्ही हाती घ्यावा असं शिवसेना महिला आघाडीला सुचवलेलं आहे. याच्यात आमचे तिघं आमदार आणि जिल्हाप्रमुख यांनाही सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरे दवाखाना, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, वेगवेगळी हॉस्पिटल्स इथे पुढच्या 2 महिन्यामध्ये हा आरोग्याचा कार्यक्रम राबवा आणि अर्थात त्या तपासणीमध्ये रक्त कमी आलं तर मोफत त्यांना लोहाची औषधं आणखी कॅल्शियमची औषधं देण्याच्या सूचना या आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सगळ्यांना ते दिलेले आहेत. त्याच्यात त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे तो एक कार्यक्रम सुचवलेला आहे मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये, संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विभागीय आयुक्तांना कळवून हा कार्यक्रम सुचवला जाणार आहे. दुसरं, आमचे गृहराज्यमंत्री आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी एक कार्यक्रम सुचवलेला आहे महसूल विभागाच्या वतीने की लोकांना उत्पन्नाचा दाखला, सातबाराचा उतारा, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांसाठी लागणारी कागदपत्र लागत असतात, तर त्याची 8 ते 10 दिवस आधी नोंदणी केली आणि ठिकठिकाणच्या तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना जर का पत्र दिली की आम्हाला समाधान शिबिर आयोजित करायचं आहे तर सरकारच्या वतीने त्याचा खर्च केला जातो आणि त्याचा मंडप आणि सगळे कार्यक्रम सर्व 13-14 विभागांचे 27 प्रकारची कागदपत्र देणारे अधिकारी तिथे उपस्थित असतील तालुका स्तरावरचे अर्थात, आणि त्या समाधान शिबिराचा लाभ गोरगरिबांना विनामूल्य फायदा घेता येईल. आणि म्हणून समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा ज्या महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करायचं आहे किंवा ज्यांना महानगरपालिकेत काम करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने सेवेचं काम विनामूल्य गोरगरिबांना, एकल महिलांना, शाळेत जाणाऱ्या मुलामुलींना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या शाळेतल्या मुलामुलींना करून द्यावं, असे दोन कार्यक्रम आज मी इथे सुचवलेले आहेत. आणि ते कार्यक्रम आपल्या मार्फत ज्या ठिकठिकाणी जातील तर तिथल्यासुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हे कार्यक्रम घेताना, अर्थात पक्षीय स्तरावर हा कार्यक्रम नसतो, त्यामुळे कोणीही याचा लाभ घेऊ शकतं आणि त्याप्रमाणे ही समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा महसूल यंत्रणेने सहकार्य करावं असे सुद्धा मी निर्देश देत आहे. याखेरीज अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा. संभाजीनगरमध्ये मी काही विषयांवर बोललेली आहे, जालन्यात काही विषयांवर बोललेली आहे, इथेही काही विषयांवरती आपण जे म्हणाल त्याच्यावरती मी जरूर बोलेन. फक्त माझं जे पद आहे उपसभापती पद, त्याला काही मर्यादा पाळाव्यात असं औचित्य असतं. त्यामुळे फार राजकीय टोकाच्या प्रश्नांवरती आपण अपेक्षा जरी ठेवली, तुमचा तो अधिकार आहे, तुमचा तो तुम्ही चौथा स्तंभ आहात, पण तरी प्रत्येक प्रश्नाचं मला उत्तर देता येईल असं नाही आहे. पण माझ्या मर्यादेमध्ये मी काही प्रश्नांची उत्तर आपल्याला जरूर देईन. धन्यवाद. नाही नाही, त्याच्यामध्ये आता आता माझ्यासमोर यादी नाही आहे, परंतु गुवाहाटीचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये. गुवाहाटीमध्ये बरेचसे मतदारसंघ जे गेलेले आमदार होते ते आमचे बरेचसे म्हणजे निवडून येण्याच्याच यादीतले होते. त्यातले एखादा अपवाद सोडला तर बाकी सगळेच निवडून आलेले आहेत. हे जे नवीन आमदार निवडून आले आहेत सगळे आत्ता, त्याच्यामधले म्हणजे हिकमत उढाणांचा होता, त्यांचे होते, बालाजी जरी परत निवडून आले असले तरी सुद्धा ते होता. तर तिथे असं वाटत होतं की काम नक्की निवडून येईल, पण थोडा अजून प्रयत्न झाला. प्रश्न काय झाला, माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादांनी शेकडो हजारो मेळावे झाले, पण काय होतंय, मोठ्या सभांमध्ये बोलणं आणि त्यांच्या मनापर्यंत पोचणं. म्हणून मग आम्ही त्यांना सगळ्यांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही मोठ्या सभांच्या मागे न लागता एका दिवसामध्ये 15 ते 20 गृहबैठका त्यांच्याबरोबर घ्या आणि त्यामध्ये त्यांनी 100-150 100-150 असं बायका मिळून 10, 12, 15 गावांच्या भेटी दिल्या आणि त्या 10 दिवस येऊन राहिल्या होत्या महिला सगळ्या ज्या आहेत त्या. त्यामुळे त्यांच्या जवळजवळ 100-150 बैठका झाल्यावर प्रत्येक बैठकीतली 50 मतं जरी मिळाली तरी 10,000 मतांचा फरक पडतो. आणि ही श्रीकांत शिंदे यांची कल्पना प्रचंड यशस्वी ठरली. पण मी यादी पाठवून देते आणि त्यात कोणी कोणी काम केलं तेही पाठवून देते.
एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पाहून महायुतीला भरभरून यश मिळालं, याच्याबद्दल आपलं काय? आपल्या पक्षाच्या आमदारांनी मत व्यक्त केलं होतं.
माझं आणि माझं आणि तुमचं एकमत आहे याच्यावरती.
नाही, माझं मत नाही, आपलं मत विचारतो.
मॅडम,
प्रश्नच नाही त्याच्यामध्ये, योग्यच आहे.
एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा भरभरून निधी सगळीकडे सगळ्याच मतदारसंघामध्ये मिळाला. मात्र आता वर्ष होत येत आहे, अजून कुठला निधी येत नाही किंवा कुठली विकास कामे होत नाही.
एक त्याच्यात थोडंसं असं झालेलं आहे की कधी आता ही मी मगाशी म्हटलं तसं मी 2004, 2009, 2014, 2019 आणि ही 2024 म्हणजे पाचवी निवडणूक मी स्वतः जवळून बघते, लोकसभेची आणि विधानसभेची. तर कुठल्याही निवडणुकीमध्ये जे झालेले निर्णय असतात तर ते निवडणुकीच्या आधीपर्यंत म्हणजे आचारसंहिता लागेपर्यंतच बजेट उपलब्ध त्यांना असतं आणि नंतरचं बजेट निवडणुकीनंतर त्यांना उपलब्ध होतं. त्यामुळे अर्थसंकल्प जरी आत्ता आला असला तरी प्रत्यक्षातला निधी पोचवण्यासाठी थोडा वेळ लागतो. एक 2 महिन्यामध्ये परिस्थिती आपल्याला अजून सुधारलेली दिसेल आणि त्या त्या डिपार्टमेंटचा जो निधी आहे तो योग्य त्या पद्धतीने आपल्याला पोचलेला दिसेल. अधिक माननीय केंद्र सरकारने माननीय नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी सुद्धा अनेक प्रकारचा निधी वर्ग करायला सुरुवात केलेली आहे, त्याचा सुद्धा आपल्याला परिणाम झालेला दिसेल.
मॅडम,
एकनाथ शिंदे
हा दौरा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकाची तयारी
त्या विषय अनुराग, त्या विषय.
काही प्रमाणात तयार आहे. म्हणजे एक मुद्दा त्यातला तो आहे, लाडक्या बहिणींच्या बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विशेषतः महिला प्रतिनिधींना स्थानिक स्वराज्य संस्थांचा आता 3-4 वर्ष निवडणुकाच झालेली आहेत, त्यामुळे त्यातल्या अनेक जणी नवीन आलेल्या आहेत. आणि माझं निरीक्षण असं आहे की तिकडच्या शिवसेनेमध्ये आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा मी अनेक वेळेला इथे नांदेडला राहिले येऊन, तुम्हाला माहिती आहे प्रकाश केळकरांच्या इलेक्शनच्या वेळेला नंतरसुद्धा. तर ज्या प्रकारची शिवसेना महिला आघाडी होती त्या मानाने आता शिवसेना महिला आघाडीतल्या महिला अधिक सुशिक्षित, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा उपयोग करू शकणाऱ्या आणि डबल ग्रॅज्युएट असलेल्या खूप जणी आहेत. तर त्यांच्या ज्ञानाप्रमाणे त्यांच्यासाठी कार्यक्रम देणं आवश्यक होतं आणि त्यामुळे हा तरी सुरुवात आहे. आता अजून त्याच्या पुढे काही कार्यक्रम आपण घेऊ.
मॅडम, आपण डावलण्याचा प्रश्न केला, पण निधीमध्ये डावलण्याचा प्रश्न आहे. नांदेडमध्ये असं झालेलं आहे की भाजपाचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी इथल्या आमदारांना विचारात न घेता डायरेक्ट काय म्हणतात त्याला, जे काही गावातून येतात त्यांनाच त्यांनी निधी दिला कोटी कोट्यवधीचा आणि आमदारांना त्याचं माहिती नाही.
परस्पर निधी दिला आणि बोलताना ते म्हणाले की आमच्याकडं
तशी तक्रारही इथले आमदार, तिघही आमदारांनी तक्रारी दिलेल्या आहेत.
लेखी तक्रार केली आमदारांनी.
भाजपच्या आमदारांनी पण तक्रारी दिली.
आणि मग
नाही, याच्याबद्दल मी वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मी या संदर्भात आता हेमंत पाटील आमच्या विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांच्याकडूनही मी ऐकलेलं होतं काही गोष्टी, पण या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही नक्की वरिष्ठ स्तरावरती करू.
मॅडम, सत्तेत येण्यापूर्वी
मॅडम,
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने महिला किती सक्षम आहेत किंवा त्या तयार आहेत?
लाडक्या बहिणीला
काय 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 विचार?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या महिला पदाधिकारी किती सक्षम आहेत?
पुरुष जेवढे सक्षम असतात ते तेवढे आहेत.
नाही, नाही, तेवढी तयारी तुम्ही करून घेतली का?
मॅडम, सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला आहे.
कारण बऱ्याचशा महिलांचं कसं आहे, त्यांचे
सामाजिक न्याय विभागाच्या योजना राबवत नाही स्वतः ते.
त्यामुळे त्यांचं होऊ द्या ना, काय
पतिराज काम करतात असा अनुभव आहे.
नाही, हा जे मुद्दा आहे ना पतिराजांचा,
अर्ध्या महिलांचे पती.
थांबा, थांबा.
तर पतिराजांचं काय झालंय, काही वेळेला पतिराजांची जागा पत्नीला मिळालेली असते, पण काही वेळेला पत्नीची जागा नंतर परत पतिराजांना मिळते. तोपर्यंत त्यांना प्रतीक्षा करणं भाग असतं त्यातलं आरक्षण उठेपर्यंत. दुसरं म्हणजे माझं निरीक्षण असं आहे, मी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनला ट्रेनिंग घेतले, बैठका घेतल्या आहेत. एक 15 ते 20% अशी कुटुंब असतील की ज्याच्यामध्ये पती सगळा कारभार चालवत आहेत म्हणून. आता बघा, समजा चांगलं एक उदाहरण पाहिजे, कल्याणकर आहेत, त्यांची पत्नी याच्यात काम करते, तर ते आपण त्याचं कौतुक करतो की त्या काम करतायत. तसं पत्नीच्या कामामध्ये थोडाफार पुरुषांचा सहभाग झाला तर एवढं काही त्याचं हे मला वाटत नाही आहे. माझं म्हणणं फक्त थोडं त्यांनी त्यांना राजकारणासाठी थोडी वेळ द्यावा कामाच्यासाठी, सगळंच त्यांचे निर्णय आता हे सांगणं फार अवघड आहे, परंतु मला असं वाटतं की शिवसेना तुम्ही विधानसभेला जागा विचारल्या असत्या आणि ते उत्तर दिलं असतं तर त्याच्यानंतर जसं तुम्हाला चक्कीतून धक्का बसला तसा आनंदाचा धक्का महायुतीच्या समर्थकांना बसेल, एवढं शिवसेनेचा चांगला परफॉर्मन्स असेल.
मिळतील शिवसेने गटाला.
निवडणुका महायुती म्हणून का स्वबळावर
मॅडम, आता तुम्ही बैठक घेतली.
सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला जातो.
असतील?
स्वाधारचे 2-2 वर्ष पैसे मिळत नाही मुलांना. 11वी झाल्याच्या नंतर फर्स्ट इयरला पैसे मिळतात.
ते तुम्ही मुळात मला असं वाटतं की स्वतः संजय शिरसाट अतिशय सक्षम मंत्री आहेत.
त्यांचा निधी
त्यांचा तिघाही दळांशी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी सातत्याने संवाद असतो. तो जो इश्यू आहे तो त्या स्तरावरती सॉर्ट होईल असं मला वाटतं.
त्यांनी तक्रार केली की त्यांच्या विभागाचा निधी वळवलेला आहे.
निधी दिला जात नाही.
हो, पण ती काल तक्रार केलेली, आज त्याचं समाधान होऊ शकतं.
काही सभागृहात शिवसेनेच्या मंत्र्यांच्या विषयावरती काही प्रश्न विचारले जातात, ते भाजपच्या आमदारांकडून अलीकडच्या काळात वाढलेले आहेत.
त्यामुळे मला असं वाटतं
आपलं निरीक्षण काय?
काही वेळेला असं असतं की मंत्री कुठला आहे त्याच्यापेक्षा एखादा एक मी तुम्हाला उदाहरण सांगेन, टोरस घोटाळा बँकेचा. आता टोरस घोटाळा गृह विभागाचा आहे, त्याच्यावरती प्रश्न सर्व पक्षाच्या आमदारांनी प्रश्न विचारलेला होता. मग तो गृहमंत्री फडणवीस आहेत म्हणून तो भाजपला विचारला असं नसतं. सभागृहात आल्यावर ते सगळ्यांचेच प्रश्न असतात. काही वेळेला असं एखाद दोन विषयात आम्हाला लक्षात आलं की ठराविक विषय आधी घेऊन त्याच्यात सर्वपक्षीय युती झालेली आहे असं सुद्धा आता निदर्शनाला जेव्हा येतं तेव्हा आम्ही पीठासीन अधिकाऱ्यांनी पण थोडाफार अनुभव असतो ना अशा गोष्टी कशा हाताळायच्या त्या, आणि त्याप्रमाणे ते योग्य असेल तर त्याच्यामध्ये न्याय मिळण्याचा प्रश्नच असतो. पण जर का केवळ पॉलिटिकली टार्गेट कोणी करत असेल तर शिवसेना असो, भाजप असो, NCP असो, तेवढे मंत्री ते हुशार असतात म्हणूनच मंत्री झालेले असतात.
का महायुती म्हणून लढल्या जातील का स्वबळावर?
या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीसांनी काल असं स्टेटमेंट केलेलं आहे की शक्यतो महायुती म्हणून करण्याचा आमचा विचार आहे. माननीय शिंदे साहेबांनी हेच सांगितलेलं की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत, परंतु इतक्या वर्षाचा अनुभव जर का पाहिला आणि कार्यकर्त्यांच्या आकांक्षा पाहिल्या तर मला असं वाटतं की महायुती झाली तर आनंदच आहे, पण झाली नाही तर स्वबळावरती लढण्याची तयारी ठेवलीच पाहिजे.
संजय राऊत यांच्या पुस्तक.
संजय राऊत यांना आपण चांगले ओळखता.
ऐकलं शेवटचं वाक्य ऐकलं, स्वबळावर तयारी झाली.
संजय संजय राऊत यांना आपण चांगले ओळखता. संजय राऊत यांनी आज एक स्टेटमेंट केलेलं आहे की ईडी आणि अटक करण्यापूर्वी एकनाथ शिंदे यांचा फोन आला होता आणि त्यांनी असे सांगितलं होतं की मी वर बोलेन. तुम्हाला काय वाटतं संजय राऊतांच्या या स्टेटमेंटबद्दल? खरं बोलताय?
म्हणजे असं आहे, संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर काही वाटण्याच्या आधी संजय राऊत हे जे जेलमध्ये गेले आणि त्यांनी नरकातला स्वर्ग लिहिला, तर तो नरकातलं ते जाण्याची वेळ जी आली ती काही स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा कुठल्या वेगळ्या आंदोलनात झालेलं नाही आहे, तर त्यांनी पत्राचाळमधल्या लोकांचे पैसे त्याच्यामध्ये त्यांनी गैरव्यवहार केला म्हणून त्यांना जेलमध्ये गेले आणि अधिक साक्षीदारांवरती आणखी जबाब देणाऱ्या लोकांवरती त्यांनी शिव्या दिल्या अगदी भच्या भाषेमध्ये, त्याचंसुद्धा व्हायरल झालेलं आहे ऑडिओ सगळीकडे महाराष्ट्रभर. त्यामुळे या पुस्तकाचं श्रेय आणि त्यांनी असं स्वर्गात जाण्याचं श्रेय, जिवंत राहावं त्यांनी लॉंग काळ, पण जे काय नरकातला स्वर्ग झाला आहे त्याचं सगळं त्यांनी श्रेय खरं तर स्वप्ना पाटकरांना दिलं पाहिजे असं मला वाटतं. भगिनीचं नाव पाहिजे तर छापू नका, परंतु त्यांना जर का त्यांनी अशा पद्धतीने धमकावलं नसतं तर कोर्टाने त्यांची दखल घेऊन त्यांना जेलमध्येही पाठवलं नसतं. त्यामुळे पत्राचाळीमध्ये गोरगरीब लोकांची घरं जो माणूस सगळ्या गैरव्यवहार करतो, मनी लॉन्ड्रिंग करतो, त्यांनी हे सगळे दावे करायचे, हे भेटले, केंद्रीय गृहमंत्री भेटले, मुख्यमंत्री भेटले, ही सगळी लोकांचं लक्ष स्वतःच्या गुन्ह्यावरून विचलित करण्यासाठी केलेली धुळफेक आहे असं माझं मत आहे.
अनेक खुलासे होते मॅडम त्यांनी, त्याच्यावर काय म्हणतात? अनेक खुलासे केले त्यांनी.
नाही, खुलासे सगळे आहे ना, रणजी स्टोरी सगळी आहे ती, पुढची मागची TRP 2-4 नाही 2-4 वर्ष चालवत राहील अशा प्रकारची आहे ती. त्यामुळे त्याला माझ्या मते जो माणूस असं मनी लॉन्ड्रिंग करतो त्याचं म्हणणं काय आपण खरं घ्यायचं, मला नाही वाटत.
आधीची शिवसेना चांगली होती का आताची?
काय फरक वाटतो दोन्ही?
त्याच्यावरती नीलम गोऱ्हेंनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
किरीट सोमय्यांनी यापूर्वी अनेक
मॅडम, लाडक्या बहिणीच्या अपेक्षा विचारताय आपण.
काय म्हणताय?
किरीट सोमय्यांनी अनेक जणांवर आरोप केले होते, ते आता सगळे त्यांनी सोडून दिले.
किरीट सोमय्या कधी नांदेडला येतील तेव्हा
किरीट सोमय्या मॅडम, यापूर्वी 3 वेळेस किरीट सोमय्या नांदेडमध्ये येणार होते.
शंकर झालं नाही का?
काल ते अशोक चव्हाण यांनी यापूर्वी अशोक चव्हाणांवर आरोप केले होते आणि अशोक चव्हाणच्या समर्थकांनी काल त्यांचं स्वागत केलं.
3 वेळेस ते येणार होते चव्हाण साहेबांबद्दलच प्रेस घेण्यासाठी.
मला पत्रकार म्हणून त्या सिंहासनमध्ये जसा तो नायक शेवटी विचार होतो ना, तशा अनेक गोष्टी बघायची वेळ येणार आहे आपल्यावर. मला असं वाटतं की मन तुम्ही कठोर करून ठेवा.
मॅडम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत.
लाडक्या बहिणींच्या अपेक्षा विचारण्यासाठी, लाडक्या बहिणींच्या अपेक्षा विचारण्यासाठी आपण आलात, हे दौरा करताय आपण. आता ज्या लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी आपण भरभरून दिलं आणि त्यांनी सुद्धा मतदानाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिलं, आणि मग आता ज्या बहिणींना वगळलंय त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या का आपण?
अहो, म्हणूनच आता ज्या आरोग्याचा सुरक्षा, कागदपत्र मिळणं, वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना, या बाकीच्या ज्या योजना आहेत, बचत गटांच्या मार्फत मदत, ज्या वगळल्या गेल्या त्यांच्यासाठी सुद्धा काही योजनांचा कसा फायदा करून देता येईल याच्यासाठी तो दौरा आहे.
निवडणुकीआधी सरसकट लाभ दिला ना, आता का नाही?
निवडणुकीच्या आधी सरसकट म्हणजे कागदपत्र जी अपुरी असतील तेवढ्यापुरताच निर्णय घेतलेला आहे. बाकी तरतूद जी होती त्यांच्या उत्पन्नाच्या संदर्भामध्ये, इतर संदर्भामध्ये, त्या ज्या पात्र ठरल्या त्यांना सगळ्यांना दिलेला आहे. पण कुठलीच अट न ठेवता पैसे वाटले हे म्हणणं काही योग्य नाही आहे. ज्या पात्र ठरल्या तेवढ्यांना दिले. दुसरं महत्त्वाचं असं आहे की समजा शेतकरी योजना आहे एखादी, किंवा महात्मा फुले योजना आहे, तर ती निकषानुसार प्रत्येकाला लावण्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न चालले आहे. जसं आयुष्यमान योजनेमध्ये सगळ्यांना घेतलेलं आहे. माझं काय म्हणणं आहे, मला थोडंसं असं वाटतंय की लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या प्रकारचा निर्णय येईल असं वाटलं होतं विधानसभेमध्ये, तर त्याच्यापेक्षा फार वेगळा निर्णय आला. त्याच्याबद्दल विरोधी पक्षाची अजिबात तयारी नव्हती आणि त्या धक्क्यातून सावरण्यासाठी म्हणून ते अशी वेगवेगळी नॅरेटिव्ह अनेक देत आहेत. माझ्या प्रत्येक मेळाव्यात ज्या महिला भेटल्या त्या अतिशय समाधानी आहेत, आनंदी आहेत. त्यांच्यासाठी उरलेल्या ज्या महिलांना लाभ मिळाला नसेल त्या योजनेचा, त्यांना दुसऱ्या योजनेतून त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. याच्याबद्दल उलट तुम्ही जरा थोडीशी दखल घ्या.
मॅडम, निवडणुकी आधी ज्या महिला, ज्या भगिनी निवडणुकी आधी पात्र ठरल्या त्या निवडणुकीनंतर कशा अपात्र ठरल्या हेच कळायला भाग.
अहो, ती 10 लाख, 5 लाख, हे पण 2.5 कोटी होत्या, त्यापैकी 2.25 कोटी झाल्या.
कसं?
25,000 अपात्र ठरल्या म्हणजे किती टक्के होते ते? 10%. 10% म्हणजे सगळ्या होतात का? तुम्ही अतिशयोक्ती करताय असं नाही का वाटत तुम्हाला?
हो, निवडणुकी आधी
10% 10 कुठल्याही
आधी जे डॉक्युमेंट बरोबर होते, निवडणुकी आधी जे डॉक्युमेंट दिले ते बरोबर होते आणि निवडणुकीनंतर त्या डॉक्युमेंटमध्ये काय परिवर्तन झालं, काय बदल झाला?
आणि नंतर तपासणी केली, हा मूळ आक्षेप आहे.
याच्यावरती आदिती तटकरे यांनी अतिशय सविस्तर उत्तर अनेक वेळेला निदान 50 पत्रकार परिषदांमध्ये दिलेली आहे की जिथे KYC adjust झाले नाहीत, जिथे उत्पन्नाचे दाखले 4 चाकी गाड्या आहेत त्या अपात्र झाल्या त्यांच्यामध्ये, तर ते अयोग्य कुठे आहे? ते योग्यच आहे ना, कसं काय करायचं त्याच्यामध्ये? त्यामुळे मुद्दा असा आहे की त्यामध्ये तुम्ही समजून घेतलं जिल्हावार की कुठल्या महिला अपात्र झाल्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर त्या याद्या आम्ही परत तपासू, परंतु असं महिलांना कुठेतरी दिशाभूल करण्यासारखी विधानं पत्रकारांकडून येतात त्याचा मला खेद
पण सुरुवातीला मॅडम निकष लावण्यात आले, सुरुवातीला निकष लावण्यात आले आणि
पत्रकारांवर साधी गोष्ट आहे मॅडम, साधी गोष्ट आहे. निवडणुकीच्या आधी जे डॉक्युमेंट दिले
KYC
पत्रकारांवर कसं काय म्हणताय?
म्हणजे
हे चुकीचं आहे.
मॅडम, महायुती सरकारनं
पत्रकारांनी दिशाभूल करण्याचं काम केलं का?
यांनी एक प्रश्न
मॅडम, महायुती सरकारनं
एका वेळेला एक बोलला तर सभागृहात सुद्धा याच्यापेक्षा शांततेत
मॅडम, महायुती सरकारनं जाहीरनाम्यात
एका वेळेला एकाने हात वर करून विचारायचं, तुम्ही एकाच वेळेला 4-5 जण विचाराल तर मला उत्तर नाही देता येणार. वर्षाचं 2100चं त्यांनी मांडलेलं आहे. तर 2100चा प्रश्न असा आहे, सरकार योग्य वेळेला त्याबद्दलचा निधी वाढवेल. 1500 रुपये सुद्धा कुठल्या पक्षाने मागितले नव्हते, कुठल्या महिलेने मागणी केली नव्हती की आम्हाला 1500 रुपये द्या. सरकारला असं दिसलं की महिलांची परिस्थिती खूप गांजलेल्या आहेत, त्या स्वाभिमान आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून ते एक प्रतिकात्मक अशा स्वरूपाची ती केलेलं आहे, भूमिका घेतलेली आहे. ती करत असताना जेवढी छाननी शक्य होती तेवढी केली.
पैसे मिळणार नाहीत असा आक्षेप होता, पैसे वेळेवर मिळाले. हे कसे आचारसंहितेत अडकले जातील म्हणून ढोल ताशे वाजवले जात होते, पण आचारसंहिता लागण्याच्या आतमध्ये शिंदे साहेबांनी ते पैसे देऊन टाकले. निवडणुका येतील आता पैसे मिळणार नाहीत म्हणत होते, निवडणुका संपल्या संपल्या पैसे दिले, सणवारांना पैसे दिले. त्याच्यामुळे पैसे हा एक त्याचं निमित्त मात्र आहे, त्यामधून त्या स्त्रियांचा सरकारवरचा विश्वास वाढला, ही फार मोठी ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि मी तेही सांगितलं तुम्हाला की काही जणी अपात्र ठरल्या म्हणजे त्याच्यात काय अर्थ आहे. आता याला असं कुठला नियम आणि कुठली योजना असेल की सगळेजण पात्र ठरलेच पाहिजेत? शेवटी परिस्थिती वेगवेगळी असते, त्याच्यानुसार ते आहे, हे मी सांगायचा प्रयत्न करते. आणि 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि महायुतीच्या नेत्यांना ज्याला योग्य वाटेल त्यावेळेला तो निर्णय घेतील, हे मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतं.
राजकारणातले जे लोक आहेत ते पुस्तक खूप वाचतात, त्यापैकी तुम्ही एक आहात. तुम्ही संजय राऊतांचं पुस्तक वाचणार आहात?
मी पुस्तक विकत घेऊन वाचते, चोरून वाचत नाही.
नाही, संजय राऊतांचं वाचणार आहात का?
आधी ते आलंच नाहीये बाहेर अजून, तर ते पुस्तक कसं काय वाचणार?
हो, ते आज प्रकाशन होणार आहे, वाचणार आहेत का?
मॅडम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता निवडणुका आहेत,
माझ्याकडे कोणी पाठवलं तर वाचेन.
विकत घेणार नाही.
सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळणार आहे का?
तुम्ही आणून देत नसाल, तुम्ही पहिले आणून द्याल फक्त.
मॅडम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काही दिवसानंतर, ते सामान्य जे पदाधिकारी आहेत त्यांना निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळणार का? जे प्रस्थापित पक्षामध्ये आहेत त्यांच्याच घरच्यांना मिळणार तिकीट?
हो, नाही, प्रस्तावित कुठले? आमचे हे सगळे सामान्य शिवसैनिकांनाच झालेले आहेत. आज असं होईल का कुठे महाराष्ट्रामध्ये?
नाही ना, पुढं पण भेटलं पाहिजे सामान्य, जसं की आता बोंढारकर साहेब आहेत, कल्याणकर साहेब, बाबुराव सर आहेत, हे सामान्यच होते, आज आमदार झाले.
सामान्य शिवसैनिकांच्या
पण याच्यानंतरही सामान्य लोक आता जे जिल्हा परिषद आहेत, नगरसेवक
नाही नाही, हे पहा, राजा का ऐका ऐका ऐका, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, सामान्य शिवसैनिक राजा बनेगा, असं एकनाथ शिंदे बोललेले आहेत, असं तुम्ही प्रसिद्ध करा.
नाही आहेतच ते आमच्या समोरचे. Thank you.